मग ते साहेबांच्या बाजूला जे कोंडाळं बसलेलं आहे, मी काल नाव घेतलं, विनायक राऊत साहेब आहेत, यांच्यासारखी लोक ही म्हणजे कवर अशा व्यक्तींनी काहीतरी साहेबांच्या मनात भरवायचं आणि त्यांनी आपल्यासारख्या काम करणाऱ्या नेत्यांना अचानक बाजूला करायचं. एकेका गोष्टीतून अक्षरशः कुठलीही दखल न घेता आमच्या कामाची त्यांना बाजूला करत जाणं. जेव्हा मोठा व्हायला लागतो तेव्हा काही नेत्यांच्या पोटात असूया निर्माण होते आणि मी मग या असूयेच्या पोटी त्यांचे पंख छाटायचे. तर त्यांनी प्रवक्ता आणि उपनेते पदाची जबाबदारी त्यांनी त्या क्षणी तिथे दिली. मी त्यांचे आभार मानते की इतक्या लगेच विश्वास ठेवून आपण ही जबाबदारी, मला अनपेक्षित होतं. अडीच वर्षामध्ये म्हणजे पक्ष कोविड संपलं, कोविडची लढाई आम्ही लढल्यानंतर किंवा त्याच्या शेवटी लक्षात आलं पक्ष परत संकटात येतोय, हे वातावरण तयार झालं आणि म्हणून अत्यंत चांगल्या प्रकारे प्रामाणिकपणे काम करत त्या ठिकाणी पक्षासाठी जे काही आपलं योगदान करता येईल, उपनेता प्रवक्ता म्हणून गावभर फिरणं, जिल्हाभर फिरणं, वाड्या वाड्यात वाड्या वस्त्यांवर जाणं, तिथे पक्ष पोचवणं, चॅनल्सवरून विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून पक्षाची बाजू ठामपणे मांडण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी मी केला. आणि हे करत असताना ज्या वेळेला पक्ष संघटनेच्या बाबतीत काही सूचना आमच्या असायच्या, या संदर्भात चर्चा करायची असायची, प्रवक्ता म्हणून काही मार्गदर्शन हवं असायचं, त्यावेळेला कधी ना तसं ठोस काही उपलब्ध पक्षाकडून झालं नाही. आणि पक्षातल्या काही गोष्टी आम्हाला दिसत आहेत की याचा पक्षांना डॅमेज होतोय, त्याच्यावर काही सुधारणा करावी, याच्यासाठी कोणीही असं मुख्य नेतृत्वानंतर असं कोणीही आश्वासक नेतृत्व नव्हतं की जे आमच्याबरोबर काम करू शकेल. म्हणजे सगळी बारा वर्षी वरात म्हणतात तसा प्रकार सुरू होता. त्यानंतर विधानसभा झाली, विधानसभे लोकसभा झाली, लोकसभेमधल्या मिळालेल्या यशानंतर तर आम्हाला आणखीनच कुठलंच काम अवेलेबल नव्हतं. माझ्यासकट सगळ्याच महिला उपनेत्या असतील, उपनेते असतील की आपण नक्की करायचं काय, पक्ष काही दिशा देईना, ती एक उदासीनता मनामध्ये बसत गेली. आणि मग या विषयावर जरी विषय मांडायचे असेल तर ते मांडायचे कोणाकडे? मग ते साहेबांच्या बाजूला जे कोंडाळं बसलेलं आहे, मी काल नाव घेतलं, विनायक राऊत साहेब आहेत, यांच्यासारखी लोक ही म्हणजे कवर, म्हणजे आपण वैयक्तिक जाऊन साहेबांशी बोलूच शकत नाही, तिथे ही व्यक्ती कायम बसलेली. आणि मग अशा व्यक्तींनी काहीतरी साहेबांच्या मनात भरवायचं आणि त्यांनी आपल्यासारख्या काम करणाऱ्या नेत्यांना अचानक बाजूला करायचं, एकेका गोष्टीतून अक्षरशः कुठलीही दखल न घेता आमच्या कामाची त्यांना बाजूला करत जाणं, हे कितपत योग्य होतं? मग अशा वेळेला काय करावं?
माननीय उद्धव साहेबांना मला खरोखर विचारायचं आहे, एकोणीसशे सहासष्टची शिवसेना आहे असं समजा आणि काम करा हे आम्हाला जेव्हा सांगतात तेव्हा आम्ही एकोणीसशे सहासष्टचे मोठे साहेब अपेक्षित करायचे नाहीत का त्यांच्याकडे, जे लोकांना वेळ द्यायचे, लोकांना पर्सनली नावाने ओळखायचे, त्यांच्या व्यथा समजून घ्यायचे, त्याच्यावर काम करायचे. हे काम होणं जवळजवळ आता बंद पडलेलं आहे. मला असं वाटतं म्हणजे त्या सुषमा अंधारे देखील असू असतील किंवा मी देखील असेन, तर कोणीही म्हणजे उपनेते किती आहेत माहिती आहेत का तुला? पंचेचाळीस उपनेते आहेत शिवसेनेमध्ये. मग पंचेचाळीस उपनेत्यांना आज महाराष्ट्र ओळखतोय का? काही ठराविक उपनेत्यांना ओळखतो, कारण त्यांनी कामं केली, ते लोकांमध्ये गेले, ते महाराष्ट्रभर पोचले. तसे प्रवक्ते पण आहेत बरेच, पण काही ठराविकच प्रवक्ते आहेत जे जे बिनधास्तपणे भिडले आणि बोलले. पण अशा वेळेला तो जो कार्यकर्ता आहे ज्याला तुम्ही जबाबदारी दिलीत, तो पक्षाचं काम करता करता लोकांपर्यंत पोचता पोचता तोही मोठा व्हायला लागतो. आणि मग तो जेव्हा मोठा व्हायला लागतो तेव्हा काही नेत्यांच्या पोटात असूया निर्माण होते आणि मग या असूयेच्या पोटी त्यांचे पंख छाटायचे. पण त्या व्यक्तीचे पंख छाटत असताना तुम्ही पक्ष आणि संघटनात्मक जी बळकटी आहे ती देखील कमी करताय किंवा खिळखिळी करताय हे त्यांच्या लक्षात येत नाही का? मला दिला की काल म्हणजे शब्द इन the sense त्यांनी प्रवक्ता आणि उपनेते पदाची जबाबदारी त्यांनी त्या क्षणी तिथे दिली. मी त्यांचे आभार मानते की इतक्या लगेच विश्वास ठेवून आपण ही जबाबदारी, मला अनपेक्षित होतं, तिथल्या तिथे मला लेटर हेड वर साईन करून त्यांनी बनवून लेटर दिलं आणि उपनेते प्रवक्ते पदाची जबाबदारी त्यांनी मला दिली. त्याचबरोबर महानगरपालिकेला या वॉर्डमध्ये आम्ही तर काम करतोच आहोत. या ठिकाणी म्हणजे ते ते शिवसेनेतून पण त्यांनी आश्वस्त केलेलं होतं, नो डाऊट, पण इथे पण एकनाथ शिंदे साहेबांनी आमच्या माध्यमातून ही निवडणुकीचं प्रतिनिधित्व केलं जाईल हे देखील त्यांनी सांगितलेलं आहे. आणि ते सांगण्यामागचं आणखी एक कारण त्यांनी जे सांगितलं, त्यांनी म्हणे की मी तुमचा प्रवास पाहिला आहे दोघांचाही, उभयतांचा, की तुम्ही एक चांगले संघटक आहात, तुम्हाला जर विश्वासाने चांगली जबाबदारी देऊन काम करून घ्यायचं ठरवलं संघटनात्मक तर तुम्ही चांगला रिझल्ट देऊ शकता, यासाठी मी हे करतोय. हे त्यांनी खूप आश्वासक याने सांगितलं आणि काम करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या पाठीशी मी अगदी पूर्णपणे उभा आहे हे आश्वस्त त्यांनी आम्हाला केलेलं आहे.